नमस्कार, Livealife चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला मुरमुऱ्यांचा चिवडा बनवून दाखवते, जो की सर्वांना खूपच आवडतो. तर चला मग बघूया रेसिपी. इथे मी हे मुरमुरे घेतले आहेत. तेल छान तापलं आहे. आता तिथे मी मक्याचे पोहे तळून घेते. अशा प्रकारे सर्व पोहे मी तळून घेते. तेलात पोहे घालून सर्व थोडे थोडे परतून घेते. आता चिवड्यासाठी शेंगदाणे लागतील ते तळून घेते, छान कुरकुरीत असे. मक्याचे पोहे तळून घेतले होते, ते त्यात ऍड करते आता. त्यात हे थोडे पातळ पोहे, दगडी पोहे, हळद पावडर, लाल तिखट, हा चिवडा मसाला आहे, आमचूर पावडर, चवीनुसार मीठ, पिठी साखर, शेंगदाणे तळलेले, तळलेलं खोबरं, बुंदी आणि शेव, काही डाळ्या मिक्स होत्या ते, हे बारीक शेव जे की ते काल मी व्हिडिओमध्ये दाखवले होते तुम्हाला. हे जाड शेव, याची रेसिपी मी यूट्यूबवरती टाकलेली आहे. शेवांची रेसिपी तुम्ही यूट्यूबवर जाऊन माझ्या चॅनलवरती बघू शकता. सर्व मी तयार केलेला मसाला, यामध्ये जिरं, मोहरी, हिंग, त्यानंतर हळद आणि कढीपत्ता, अजून हिरवी मिरची आणि डाळ्या सर्व मी परतून घेतल्या चांगल्या. कढीपत्त्याशिवाय तर चिवड्याला अजिबात चव नसते. सारं मिक्स करून घेते. अशा प्रकारे चिवडा बनवून तयार झाला आहे. मग या फराळाला दिवाळीच्या आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.